श्री स्वामी समर्थ मंडळी, प्रवासात निघण्याआधी स्वामींचा आशीर्वाद घेणं हे म्हणजे माझं महत्त्वाचं काम. त्यानंतर मग निघालो आम्ही रिक्षाने दौंडीकडे. दादूला रिक्षामध्ये बसायला फार म्हणजे फारच आवडतं, खूप मज्जा येते त्याला रिक्षामध्ये. आणि बघा, त्याला कळलं मी व्हिडिओ काढते तर कसा पोज देतोय. स्टेशनवर पोहोचलो, तिथं जाऊन दादूची मस्ती काही कमी होईना. कधी बाबांबरोबर कधी आईंबरोबर नुसतं मस्ती करत होता. इकडं फिरायचं तिकडं फिरायचं, आम्हाला पण त्याच्याबरोबर फिरवायचं. आणि स्टेशन जरा मोकळं असल्यामुळे खूपच खेळत होता तो तिथं. त्याला मोकळं मोकळं खूप आवडतं नाही का, म्हणून छान फिरायचं तिथं. आणि हे दौंड कॉर्ड लाईनवर नवीन बांधकाम चाललं आहे, म्हणजे त्याला दोन प्लॅटफॉर्म होत आहेत वाटतं, त्याच्यामुळे तिथं काम पण चाललेलं होतं. मग काय, दादूने त्याची पण मज्जा घेतली. तेवढ्यात आमच्या ट्रेनचा आवाज आला, मग आम्ही निघालो ट्रेनमध्ये बसायला. आणि आम्ही सिटिंगचेच रिझर्वेशन केलं होतं. मग भेटले आम्हाला दोन सीटं. ट्रेनमध्ये बसताबरोबर दादू आमचा झोपून गेला. त्यानंतर थोड्या वेळाने उठला आणि खूप मस्ती घातली दादूने. अख्खा रेल्वेचा प्रवास दादूच्या मस्ती मस्तीमध्ये निघून गेला. रात्र झाली, मग चहा आला. चहा ठीकठाक होता, पण चहाने जरा एनर्जी आली. आणि रेल्वेत बसताबरोबर माझी तब्येत झाली होती खराब. माझ्या डोळ्यांवरनं तुम्हाला कळतच असेल, सर्दी ताप सगळं रेल्वेत बसल्याबरोबर झालेलं. मग आम्ही पोहोचलो आमच्या स्टेशनजवळ. आमचं गाव येणारच होतं, ते म्हणजे नांदुरा. नांदुऱ्याजवळ पोहोचलो. दत्ता आलाच होता घ्यायला, म्हणजे माझा भाऊ. आणि बघा, स्टेशनवरून उतरताबरोबर दादू कोणाजवळ गेला, मामा मामा करत मस्त मामाला मिठी मारली आणि मामाजवळच त्याला थांबायचं होतं. आपल्या घरी आल्याचा आनंद एक वेगळाच असतो. कर्मभूमी तिथे असली तरी माझी जन्मभूमी हीच आहे. चला बाय.